नमस्कार, मी प्राध्यापिका डॉ. जेनेट फिलिप बोर्जिस गोव्यातून महाराष्ट्र काव्यरत्न पुरस्कार 2024साठी माझ्या स्वरचित कवितेचे सादरीकरण करत आहे. मी महाविद्यालयात ज्ञानार्जनाचे कार्य करते. मराठी कविता लिहिण्याचा मला छंद आहे. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर अँड कॉमेंट जरूर करावे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे देहात देव दिसतो. मानवाला देहरूप एकदाच मिळतो जन्मात, कसाही असला तरी आपले रूप असते त्यात. हाडामासांचा हा देह नश्वर असला जरी, सारे सुख उपभोगतो आपण या जन्मात तरी. ईश्वराच्या या वरदानाचा अभिमान नेहमी बाळगावा, नका गर्व करू स्वतःच्या देहाचा, दुसऱ्यांच्या हितासाठी झिजवावा. देहाचा सांभाळ करावा व्यसनापासून लांब राहून, सर्व देहात देव दिसतो पहा जरा डोळे उघडून, सर्व देहात देव दिसतो पहा जरा डोळे उघडून. धन्यवाद.